सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
दहिवलीत आरपीआयचा नवा झेंडा, जनतेच्या हक्कासाठी झटणारे राहुल गायकवाड निवडणुकीच्या रिंगणात. कर्जत नगर परिषदेच्या दहिवली प्रभाग क्रमांक आठ मध्ये अनुसूचित जाती आरक्षण लागू झाल्याने या विभागात नव्या राजकीय समीकरणांची चर्चा रंगली आहे. या प्रभागातून Republican Party of India Athawale गटचे झुंजार युवा नेते राहुल रघुनाथ गायकवाड हे इच्छुक उमेदवार म्हणून पुढे येत असून त्यांच्या उमेदवारीने या भागात नवचैतन्य निर्माण झाले आहे. राहुल गायकवाड हे कर्जत तालुका युवक महासचिव असून गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि कामगार हक्क चळवळीत सक्रिय आहेत. दहिवली परिसरातील पाणी, स्वच्छता, रस्ते आणि शौचालय यांसारख्या मूलभूत समस्यांवर त्यांनी अनेकदा उपोषण आणि आंदोलनाचे नेतृत्व केले आहे. त्यांनी आरोग्य व रक्तदान शिबिरे, आधार कार्ड शिबिरे आणि नागरिकांसाठी मोफत सेवा उपक्रम राबवून स्थानिकांचा विश्वास संपादन केला आहे. मी माझ्या प्रभागातील नागरिकांसाठी सतत काम करत आलो आहे. प्रत्येक समस्येला माझ्या लोकांची समस्या समजून झगडत आलो आहे. समाजसेवा माझं ध्येय असून यावेळी जनतेच्या आशीर्वादाने निवडणुकीत उतरणार आहे, असे राहुल गायकवाड यांनी सांगितले. रायगड जिल्हा महासचिव सुनील सोनवणे यांनीही राहुल गायकवाड यांना पाठिंबा देताना म्हटले की, राहुल हा मेहनती, प्रामाणिक आणि सर्वसामान्य घरातून पुढे आलेला कार्यकर्ता आहे. अनेक वर्षांपासून आरपीआय पक्षासाठी त्याने झटून काम केले आहे. यावेळेस आठ नंबर प्रभागात अनुसूचित जातीचे आरक्षण पडल्याने राहुलचाच विजय निश्चित आहे. आम्ही तन मन धनाने त्याच्या मागे उभे आहोत. दहिवली प्रभागात अनुसूचित जाती आरक्षण अनेक वर्षांनी लागल्याने स्थानिकांमध्ये आपल्या हक्काचा माणूस निवडून देण्याची भावना तीव्र झाली आहे. आरपीआय पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते राहुल गायकवाड यांच्या माध्यमातून निळा झेंडा विजयी सलामी देईल अशी सर्वसाधारण चर्चा प्रभागात सुरू आहे.
नमस्कार, मी राहुल गायकवाड. गेल्या अनेक वर्षापासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जतमध्ये काम करीत आहे. काम करीत असताना माझ्याकडे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तालुका युवक सचिवपद आहे. त्या पदा त्या पदाला धरूनच मी तालुक्यामध्ये झालं, शहरामध्ये प्रत्येक अन्याय अत्याचारावर होणाऱ्या किंवा नागरिकांवर होणाऱ्या अडचणींवर मात करत असतो. मागच्या वेळेस आम्ही दहिवलीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर झालं किंवा दहिवली इतर ठिकाणी पाण्याचे प्रॉब्लेम होते, तर त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. त्याच्यानंतर गुराळीमध्ये झालेल्या शौचालय, महिलांना अगदी शौचालयाची एवढी अडचण होत होती, त्या शौचालयाच्या उपोषणाला बसून हे मार्ग आम्ही काढलेले आहेत. तसेच आता लोकांना माझ्याबरोबर माझे मित्र तसेच माझे भाऊ सुनील सोनावणे हे देखील मला प्रत्येक वेळेस मदत करीत असतात. आमचे राहुलजी डाळिंबकर साहेब हे देखील आम्हाला मदत करत असतात वेळोवेळी. शासकीय काही तहसील ऑफिसची कुठली कामं असतील तर सुनीलजी सोनावणे हे मला मदत करीत असतात आणि अशाच पद्धतीने हे घेऊन मी पुढे चालत आहे.
नक्कीच आमच्या जी आमचा पक्ष जिथे युती ठरवेल त्या युतीच्या माध्यमातून आम्ही इलेक्शन लढणार आहोत. आणि आज एवढ्या वर्षाचं काम करीत आहेत, लोकांची हे करत आहेत, लोकांसाठी जी समाजसेवा करत आहेत, त्या विषयाला धरून माझ्या दहिवली गावातल्या सर्व नागरिकांचा मला पाठिंबा आहे. त्यांनी स्वतःहून सांगितलेले की राहुल, यावेळेस तुला इलेक्शन लढायचं आहे की तू जे लोकांसाठी काम करतो त्या कामाची पोचपावती तुला नक्कीच भेटणार आहे. तर त्या हिशोबाने मी दहिवली मध वार्ड क्रमांक आठमध्ये इलेक्शन लढण्यास इच्छुक आहे. माझा इलेक्शनला उभं राहण्याचा हे विषय एकच आहे की समाजामध्ये काय काम करायला पाहिजे, कुठल्या पद्धतीत काम करायला पाहिजे. काम करीत असताना ऐंशी टक्के समाजसेवा झाली पाहिजे, वीस टक्के राजकारण झालं पाहिजे, हे मनामध्ये धरूनच मी काम करण्यात मला मला आशा आहे की माझा दहिवली दहिवलीकर मला नक्कीच न्याय मिळवून देईल. आणि मी त्यांच्याकडे आशा माग हे करतो की त्यांनी मला आर पी आयच्या माध्यमातून आम्ही दहिवलीमध्ये आरोग्य शिबिर घेतलेले, रक्तदान शिबिर घेतलेले आहेत, आभा कार्ड मोफत आभा आधार कार्ड शिबिर घेतलेले आहेत, असे वेगवेगळे शिबिर राबवलेले आहेत. या या माध्यम की जेणेकरून आपल्या नागरिकांसाठी याची कुठेतरी मदत होईल, या पद्धतीने आम्ही कामं करीत आलेलो आहोत. आपलं आपला म्हणून निवडून द्याल हीच विनंती.
नमस्कार, मी सुनील सोनवणे, रायगड जिल्हा महासचिव हे पद माझ्याकडे आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानं माननीय जिल्हाधिका जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी मला या जिल्ह्याचं महासचिवपद दिलं. हे करत असताना असंख्य कामं आम्ही आमच्या वॉर्डमध्ये केलेली आहेत आणि माझं एक स्वप्न होतं, योगायोगानं कर्जत नगरपालिका निवडणूक लागली, त्या निवडणुकीमध्ये आमच्या वॉर्डमध्ये आठ नंबर वॉर्डमध्ये एस सी आरक्षण पडलं गेलं आणि मला खूप आनंद झाला की अनेक वर्षापासूनची जी संधी आहे राहुलच्या रूपानं आम्हाला मिळणारी, ती मला प्राप्त झालेली दिसते. आणि राहुलच्या संदर्भात बोलायचं झालं तर राहुल एक सर्वसामान्य कुटुंबात कुटुंबातील एक कार्यकर्ता आहे, अतिशय मेहनती आणि कष्टाने काम करून घेणारा कार्यकर्ता आहे आणि अशाच कार्यकर्त्याला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं तिकीट देण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि ते सर्व स्व अधिकार आमच्या जिल्हा जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड आणि कोकणाचे नेते अरविंद राहुलजी डायमकर, अरविंदजी मोरे आणि नुकताच नवनिर्वाचित आमचे कर्जत तालुक्याचे आर पी आयचे अध्यक्ष मनोजजी गायकवाड यांच्या सोबत असणार आहे. आणि राहुलच्या बाबतीत बोलायचं झालं तर राहुल आणि मी रिपब्लिकन पार्टीचं ऑफिस असताना आम्ही असंख्य कार्यक्रम लोकांच्या हितासाठी केलेले आहेत आणि ते मोफत केलेले आहेत. आणि आम्ही अशा पद्धतीनं काम करत असताना मी राहुलसोबत तन मन धनाने राहुलला कसा निवडून आणता येईल असा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. आणि मला माझा एक स्वप्न आहे की राहुल या वॉर्डमध्ये आर पी आयचा नगरसेवक झालाच नव्हता कोणी, परंतु राहुलच्या रूपानं मी राहुल रघुनाथ गायकवाड या आठ नंबर विभागामधून नगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षाचाच उमेदवार निवडून येईल अशी मला पूर्ण खात्री आहे.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.